बापरे, सीटवर उभा राहून दुचाकी चालवत होता तरुण अन समोरून आले दोन ट्रक, पहा थरारक व्हिडिओ. सोशल मीडियावर अनेक जण स्टंट करतानाचे व्हिडिओ शेअर करतात. काही लोकांना स्टंट करणे आवडते, पण अनेकदा स्टंट करणे महागात सुद्धा पडते. या व्हायरल व्हिडिओमध्ये हा मुलगा ज्या पद्धतीने दुचाकीच्या सीटवर उभा राहून दुचाकी चालवत आहे ते पाहून तुमच्याही अंगावर शहारा येईल. या व्हायरल व्हिडिओत तुम्हाला दिसेल की एक मुलगा भर रस्त्यावर दुचाकी चालवत आहे, पण त्याची दुचाकी चालवण्याची पद्धत पाहून कोणीही अवाक होईल. दुचाकीच्या सीटवर उभा राहून तो दुचाकी चालवतोय. व्हिडिओमध्ये समोरून ट्रक येताना दिसत आहे, तरी सुद्धा तो बिनधास्तपणे रस्त्याच्या एका बाजूला दुचाकी चालवत आहे. हा धक्कादायक व्हिडिओ पाहून कोणालाही विश्वास बसणार नाही. जर या मुलाचा थोडा जरी तोल गेला तरी याचा जीव जाऊ शकतो. सध्या हा व्हिडिओ चांगलाच व्हायरल होत आहे. चापरा जिला या एक्स अकाउंटवरून हा व्हिडिओ शेअर करण्यात आला असून या व्हिडिओच्या कॅप्शनमध्ये लिहिले, आता यमराज झोपला आहे त्यामुळे वाचला. या व्हिडिओवर अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिल्या आहेत. एका युजरने लिहिले, या मुलाने तर सुपर हिरोला पण फेल केलं. तर एका युजरने लिहिले, यमराज होळी खेळत आहे आणि हा मृत्यूशी खेळत आहे. आणखी एका युजरने लिहिले, हा मुलगा विसरला आहे की आयुष्य एकदाच मिळतं. काही लोकांनी हा व्हिडिओ पाहून संताप व्यक्त केला आहे. 1 लाखाहून अधिक लोकांनी हा व्हिडिओ पाहिला असून सध्या खूप व्हायरल होत आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आताच आमच्या Star TV 9 चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, Star TV 9, Mumbai.